नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे घेऊन आलेलो आहोत, जी तुमच्यासाठी पोलीस भरती, सरळ सेवा भरती आणि इतर सर्व परीक्षांमध्ये उपयोगी पडणारी आहेत. आणि आजची प्रश्नोत्तरे चालू घडामोडी आणि जनरल नॉलेज या विषयावर आधारित आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आजचा आपला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. अलीकडेच कोणत्या पेमेंट बँकेने राजस्थानमध्ये आर्थिक समावेश वाढवण्यासाठी हिंदुस्तान झिंक लिमिटेड HZL सोबत सामंजस्य करार केला आहे? ऑप्शन आहे A Airtel payments bank, B Jio payments bank, C Fino payments bank, D Paytm payments bank. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी फिनो पेमेंट्स बँक. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री लघु उद्योग प्रोत्साहन योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी गुजरात, डी मध्य प्रदेश. तर उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री लघु उद्योग प्रोत्साहन योजना सुरू केली आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3. जागतिक वन्यजीव दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 1 मार्च, बी 2 मार्च, सी 3 मार्च, डी 4 मार्च. तर उत्तर आहे ऑप्शन सी 3 मार्च. 3 मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिन साजरा केला जातो. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 4. इंटरनॅशनल इंटेलिजन्स एजन्सीज कॉन्फरन्स 2025 कोणत्या शहरात आयोजित केली गेली आहे? ऑप्शन आहे ए नवी दिल्ली, बी लंडन, सी वॉशिंग्टन DC, D Paris. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नवी दिल्ली. इंटरनॅशनल इंटेलिजन्स एजन्सीज कॉन्फरन्स 2025 नवी दिल्ली या शहरात आयोजित केली गेली आहे. आता यानंतर पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5.
अलीकडेच कोणत्या देशाने ग्रीन एनर्जी कॉरिडॉर प्रकल्पासाठी भारतासोबत करार केला आहे? ऑप्शन आहे A Germany, B France, C Japan, D Australia. तर उत्तर आहे ऑप्शन ए जर्मनी. अलीकडेच जर्मनी या देशाने ग्रीन एनर्जी कॉरिडॉर प्रकल्पासाठी भारतासोबत करार केला आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. इंटरनॅशनल सोलर अलायन्सच्या नवीन महासचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे ए उमेंद्र त्रिपाठी, बी अजय माथुर, सी राजीव कुमार, डी विनय माथुर. उत्तर आहे ऑप्शन बी अजय माथुर. इंटरनॅशनल सोलर अलायन्सच्या नवीन महासचिवपदी अजय माथुर यांची नियुक्ती झाली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. राष्ट्रीय विज्ञान दिवस भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 26 फेब्रुवारी, बी 27 फेब्रुवारी, सी 28 फेब्रुवारी, डी 1 मार्च. उत्तर आहे ऑप्शन सी 28 फेब्रुवारी. राष्ट्रीय विज्ञान दिवस भारतात 28 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. कोणत्या राज्याने मुख्यमंत्री चाय योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहेत ए आसाम, बी पश्चिम बंगाल, सी केरळ, डी तामिळनाडू. तर उत्तर आहे ऑप्शन ए आसाम. आसाम या राज्याने मुख्यमंत्री चाय योजना सुरू केली आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2025मध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? ऑप्शन आहे ए 136वा, बी 139वा, सी 144वा, डी 150वा. तर उत्तर आहे ऑप्शन बी 139वा. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2025मध्ये भारताचा 139वा क्रमांक आहे. आता यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10.
इंटरनॅशनल मदर लँग्वेज डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 19 फेब्रुवारी, बी 20 फेब्रुवारी, सी 21 फेब्रुवारी, डी 22 फेब्रुवारी. उत्तर आहे ऑप्शन सी 21 फेब्रुवारी. 21 फेब्रुवारी रोजी इंटरनॅशनल मदर लँग्वेज डे साजरा केला जातो. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? ऑप्शन आहे ए 46वा, बी 48वा, सी 50वा, डी 52वा. तर उत्तर आहे ऑप्शन बी 48वा. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचा 48वा क्रमांक आहे. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. ICC महिला विश्वचषक 2025 कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए भारत, बी ऑस्ट्रेलिया, सी इंग्लंड, डी दक्षिण आफ्रिका. तर उत्तर आहे ऑप्शन ए भारत. ICC महिला विश्वचषक 2025 भारत देशात आयोजित केला जाणार आहे. आता यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 13. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी बिहार, सी उत्तर प्रदेश, डी मध्य प्रदेश. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बिहार. बिहार या राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजना सुरू केली आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने अलीकडेच कोणता उपग्रह प्रक्षेपित केला आहे? ऑप्शन आहे ए GSAT 30, B INSAT 4B, C EOS 07, D CARTOSAT 3. तर उत्तर आहे ऑप्शन सी EOS 07. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने अलीकडेच EOS 07 हा उपग्रह प्रक्षेपित केला आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. जागतिक बँकेने अलीकडेच भारताला किती डॉलरचे कर्ज मंजूर केले आहे? आता इथे खाली ऑप्शन दिलेले आहेत आणि ऑप्शन बी हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16.
2025साठी ऑस्कर पुरस्कारातील सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? ऑप्शन आहे A Oppenheimer, B Barbie, C Killers of the Flower Moon, D Poor Things. तर उत्तर आहे ऑप्शन ए ओपेनहायमर. 2025साठी ऑस्कर पुरस्कारातील सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार ओपेनहायमर या चित्रपटाला मिळाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. राष्ट्रीय विज्ञान दिन 2025ची संकल्पना काय आहे? ऑप्शन आहे ए विज्ञान आणि नवनवीन शोध, बी AI आणि मानवतेचा विकास, सी तंत्रज्ञानाचा शाश्वत विकास, डी विज्ञान शिक्षण आणि संशोधन. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी AI आणि मानवतेचा विकास. राष्ट्रीय विज्ञान दिन 2025ची संकल्पना AI आणि मानवतेचा विकास ही आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. कुठल्या राज्याने 2025मध्ये ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर केले? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी तामिळनाडू, डी राजस्थान. तर उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. गुजरात या राज्याने 2025मध्ये ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर केले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 19. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचा कोणता क्रमांक आहे? ऑप्शन आहे ए 46वा, बी 48वा, सी 50वा, डी 52वा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 48वा. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचा 48वा क्रमांक आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. भारतीय क्रिकेट संघाने अलीकडेच कोणत्या देशाविरुद्ध T20 मालिका जिंकली? ऑप्शन आहे ए ऑस्ट्रेलिया, बी इंग्लंड, सी दक्षिण आफ्रिका, डी पाकिस्तान. तर उत्तर आहे ऑप्शन बी इंग्लंड. भारतीय क्रिकेट संघाने अलीकडेच इंग्लंड देशाविरुद्ध T20 मालिका जिंकली. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.